मोटरसायकल चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला ताब्यात घेत वावी पोलिसांनी अनेक गुन्ह्यांची उकल केली आहे. वावी पोलीस स्टेशन हद्दीतील मोटरसायकल चोऱ्यांच्या घडत असलेल्या घटनांसंदर्भात नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश पालवे यांनी आवश्यक उपाययोजना राबविण्याबाबत सूचना दिल्या. या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, वावी पोलीस स्टेशन यांनी पोलिसांचे विशेष पथक तयार करून वावी पोलीस स्टेशन येथील गुन्हा रजिस्टर नंबर छत्तीस पंचवीस बी एन एस तीनशे दोन या गुन्ह्यातील फिर्यादी फिरोज इस्माईल मणियार यांची घरासमोरून रात्रीच्या सुमारास यमाहा कंपनीची मोटरसायकल चोरी झाल्याची तक्रार दाखल होती. या तक्रारीवरून आरोपी गणेश दरेकर पिंपळगाव जलाला याला ताब्यात घेऊन अटक केली. आरोपीकडे पोलीस कस्टडी दरम्यान तपास केला असता त्याने या व्यतिरिक्तही koprgaon शहर, आडगाव नाशिक इथून मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. आरोपी विरोधात नाशिक जिल्ह्यातील येवला शहर, त्र्यंबकेश्वर तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील rahata पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्ह्यात बाळासाहेब पाटील पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण, आदित्य मिरखेलकर अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण, निलेश पालवे उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड यांच्या मार्गदर्शनात वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, किरण सोनवणे, गणेश पवार, सागर सारंगधर यांनी उल्लेखनीय कामगिरी करत गुन्हा उघड केलाय. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक किरण सोनवणे करीत आहेत. Star twenty four fast न्यूजसाठी सुधाकर भगत, वावी.